kolhapurची प्रिया बनली शववाहिका चालक. कोरोना महामारीच्या काळात जवळचे नातेवाईकसुद्धा दुरावल्याच्या घटना आपण पाहिल्या आहेत. मात्र कोल्हापुरातील एक तरुणी स्वतःचा जीव धोक्यात घालून चक्क एका शववाहिकेची ड्रायव्हर म्हणून सेवा देत आहे. कोल्हापूरमधील जाधववाडी येथील राहणारी प्रिया पाटील हिने शववाहिका गाडीवर चालक म्हणून काम करण्यासाठी महानगरपालिकेच्या आयुक्तांना अर्ज केला. त्यानंतर तिच्या कामाची दखल घेत शिवसेनेचे हर्षल सुर्वे यांनी तिला चालक म्हणून काम करण्याची संधी दिली.
अ, आता सध्या तरी डेथचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळं अ, शववाहिका म्हणजे महानगरपालिकेची माणसं पण खूप काम करायलाच लागलेत, पण ते तरी कुठं कुठं पोचणार. म्हणून हर्षद भाऊंनी अ, भवानी अ, फाउंडेशन आणि बालाजी कलेक्शननी एक अ, सगळ्यांनी दोघांनी मिळून अ, ही शववाहिका तयार केली आणि हर्षल भाऊंनी माझ्यावर विश्वास ठेवून आणि धाडस देऊन मला त्याच्यावर ड्रायव्हर म्हणून अ, काम करण्याची संधी दिली.
सध्या प्रिया सी पी आर रुग्णालयात शववाहिका गाडीवर चालक म्हणून काम करत आहे. तसेच कोरोनामुळे मृत्यू झालेले मृतदेह स्मशानभूमीत घेऊन जाण्याचं काम देखील ती करते. तिच्या या धाडसाचं सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. प्रिया सध्या विवेकानंद कॉलेजमध्ये बी एस सी फर्स्ट या वर्गात शिकत असून ती योगा शिक्षिका म्हणून देखील काम करते.